नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हरसूल ठाणपाडा गटात प्रचार दौरा आयोजित करण्यात आला होता. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, आम आदमी पार्टी पक्ष यांच्यासह इतर मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार असलेले राजाभाऊ वाजे यांनी शहराबरोबरच ग्रामीण भाग पिंजून काढला आहे. ग्रामीण भागातील प्रश्नांची जाण असलेले राजाभाऊ वाजे यांना मतदारांचा वाढता प्रतिसाद मिळत असून प्रचार दरम्यान ठिकठिकाणी राजाभाऊ वाजे यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात येत आहे. आदिवासी भागातील नागरिकांकडून राजाभाऊ वाजे यांचे आगळे वेगळे स्वागत होत असून यंदाच्या निवडणुकीत मशाल या चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या राजाभाऊ वाजे यांच्या पाठीशी ग्रामीण भागातील मतदार एकमुखाने पाठीशी उभे असल्याची भावना उपस्थितांमधून व्यक्त होत आहे.
पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
का 10 वर्षामध्ये खासदारांनी कुठल्याही पद्धतीचं या भागामध्ये काम केलेलं नसल्यामुळे लोक त्या समस्या प्रत्यक्ष राजाभाऊंना येऊन सांगतात का आमच्या भागामध्ये कुठल्याही पद्धतीचा 10 वर्षामध्ये विकास झालेला नाही आणि तो विकास आम्हाला तुमच्या रूपाने आम्हाला करून घ्यायचा आहे. या ठिकाणी लोक आज उत्स्फूर्तपणे प्रत्येक गावामध्ये फटाके लावून त्यांचं स्वागत करतात आणि या ठिकाणी त्यांचं पूर्णपणे लोक त्यांना समर्थन करण्यासाठी गावागावातून, पाड्यावाड्यातून लोक या ठिकाणी जमा होऊ राहिलेले आहे. प्रत्येक गावामध्ये आम्हाला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी उमेदवाराला भेटतो आणि त्यांची निशाणी या ठिकाणी लोकांना समजावून सांगण्यात येत आहे की त्यांची निशाणी आहे मशाल. मशाली पुढील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करणार आहे, असे लोकांचा या ठिकाणी त्यांचा भावना आहे, त्यांचे विचार या ठिकाणी ते.
राजाभाऊंच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर राजाभाऊ स्वभावाने चांगले आहेत. शिवाय मतांच्या बाबतीत तर इथं आम्ही 90% मतं हे राहतील आणि विजय नक्कीच आहे, आजच विजय पक्का आहे त्यांचा. राजाभाऊ वाजेंची जमेची बाजू अशी की जे आमदार असताना त्यांनी जे लोकांना सहकार्य केलं, काम अडीअडचणीत भाग घेतला, मग गोरगरिबांच्या कामात पडले. शिवाय कोरोना काळात बरीच मदत केली लोकांना आमदार नसताना.
आणि आज ते उद्या खासदार झाले तर अतिउत्तम, लोकांची बाजू समस्या सुटतील. आमच्या ग्रामीण भागात आजही पाण्याचा विषय गंभीर आहेत, तर इतर काही गोष्टी आहेत, तर ती मशाल ही घरोघरी पोहोचलेली आहे, काही अडचण सुद्धा नाही. आणि तिथं काय बुवा अडाणी सुशिक्षित असं काही हे नाही, अडाणी सुद्धा बघून मशाल चिन्हावर शिक्का मारतील.
मग त्यांनी दाखवा काय इथला मी काम केलाय असा, एक काम सुद्धा नाही आणि तो पाहाय सुद्धा भेटत नाही. आणि साधा आमदार समजा त्याच्या खालोखालचा गावोगावात पाडेत कामाचा विकास आहे आणि ते त्याचे शब्दाला मानून, नानाचे शब्दाला मानून आम्ही तुम्हाला भरघोस मताने विजय करू.
आम्ही तुम्हाला हमी देतो, अन्न मतदान आम्ही करू, अशी एक आमची इच्छा आहे. आणि तसेच प्रत्येक कार्यकर्ते, आता कार्यकर्ते जे होते ते कार्यकर्ते कसे इकडचे दबायचं, काही राष्ट्रवादी काँग्रेस असे कार्यकर्ते एकमेकाचे नातेतले कार्यकर्ते होतोय, ते एकमेकाचे नातेनुसार थोडं दबत जायचं. आता प्रत्येक कार्यकर्त्याला कोणाला दबायला म्हणजे कोणीच नाही, हे सगळं कार्यकर्ते एकांद्री आलं तर आम्ही 101% राजाभाऊ वाजे हे निवडून येतील अशी मी ग्वाही देतो.
हरसूलच्या ठाणपाडा या गटातून गडवाणे, आडगाव, देवळा, गावठाण, मुरंबी, वाघोळ, शिरसगाव, कळमुस्ते, कोटांबे, गरमाळ, बेरवळ, मुलवड, ओझरखेड खडक, ओळदेवी, डोंगरा, पापनवीर, देवडोंगरी, बोलडेरी, बोरीपाडा, चिंचवड, काकडपाडा, बेडपाडा, खैराईपाली, खानपाडा आदी आदिवासी भागात राजाभाऊ वाजे यांचा प्रचार दौरा आयोजित करण्यात आला होता. मतदारांच्या प्रत्यक्ष भेटी घेऊन उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. याप्रसंगी इगतपुरीचे आमदार हिरामण खोसकर, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष संपत सकाळे, माजी आमदार वसंत गीते, भरत कोकाटे, रमेश गावित, मधुकर मुरकुटे, उपजिल्हा प्रमुख निवृत्ती लांबे, तालुका प्रमुख समाधान बोडके, भारती भोये, भारती खिरारी यांच्यासह हर्सुल भागातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN news, Nashik.